दीड लाख शेतकऱ्यांना ट्रॅक्टर, सहा हजार शेतकऱ्यांना कांदा चाळीसाठी अनुदान, असा घ्या लाभ. Ahilyanagar मध्ये महाडीबीटी पोर्टलद्वारे कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत यंदा तीन लाख त्र्याहत्तर हजार सहाशे नऊ शेतकऱ्यांची विविध कृषी अवजारांसाठी निवड करण्यात आली आहे. यामध्ये एक लाख बेचाळीस हजार तीनशे एक्केचाळीस शेतकऱ्यांची थेट ट्रॅक्टर अनुदानासाठी निवड झाली असून दोन लाख चोवीस हजार सहाशे पंधरा शेतकऱ्यांना इतर कृषी अवजारांचा लाभ मिळणार आहे. लाभासाठी शेतकऱ्यांनी महाडीबीटी पोर्टलवर लॉग इन करून सात बारा आठ अ कोटेशन इत्यादी कागदपत्र अपलोड करणे अनिवार्य आहे. कागदपत्रे विहित मुदतीत सादर न केल्यास किंवा त्रुटी आढळल्यास निवड रद्द होऊ शकते. निवड झालेल्या सर्व शेतकऱ्यांनी त्वरित कागदपत्रे सादर करावीत. अर्ज भरताना किंवा कागदपत्रे अपलोड करताना कोणतीही अडचण शेतकऱ्यांनी थेट त्यांच्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा. महाडीबीटी पोर्टलवर नोंदणी करून प्रथम अर्ज प्रथम निवड या तत्वाने तातडीने अर्ज करण्याचे आवाहन कृषी विभागाने केले आहे. या योजनेत निवड झालेल्या एकूण शेतकऱ्यांपैकी चारशे छप्पन्न शेतकऱ्यांना अवजार बँकेसाठी अनुदान मिळणार आहे. याशिवाय सहा हजार एकशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांना कांदा चाळ उभारणीसाठी अनुदान मिळणार आहे.